मंडळी नमस्कार. सध्या शेवगा शेंगांपेक्षा शेवगा पाल्याला मोठे महत्त्व आले आहे. शेवग्या पाल्याची पावडर विकण्याचं काम करमाळा तालुक्यातील साडे येथील महादेव मोरे नावाचा एक तरुण करत असून या तरुणाला या पाल्यापासून लाखो रुपयाचे उत्पन्न मिळत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की पहा.
हे जे झाड आहेत हे साधारणतः एक 6 फूट किंवा 7 फूट हाईट झाली की जमिनीपासून याला एक 6 इंच किंवा 1 फुटापर्यंत खाल्ला भाग ठेवतो, वरला भाग पूर्ण कापून नेतो आणि कापलेला भाग आपण हा शेडमध्ये सावलीमध्ये वाळवाय टाकून देतो. खाली पेपर हांतरून बी टाकू शकतो आपण, वरती जुड्या बांधून बी शेडमध्ये लटकवू शकतो. आणि त्यानंतर मग हा वाळल्यानंतर 12 तासानंतर आपण त्याला पलटी देतो, म्हणजे वरची बाजू खाली करतो. एक 12 तासानंतर पलटी दिल्यानंतर आपलं बाहेरच्या क्लायमेटवर, म्हणजे जर उष्णता जास्त असेल तर 24 तास आणि उष्णता कमी असेल तर 35 ते 40 तास टाईम जातो. त्यानंतर आपण हा पाला थोडा झटकला म्हणजे त्यानंतर सगळा पाला ह्याचा बाजूला निघतो आणि ह्या काड्या पूर्ण वेगळ्या होतात.